ईद सणाच्या पार्श्वभूमीवर जातीय सलोखा राखण्याचे प्रयत्न सुरू असताना खालापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत कत्तलीसाठी मुंबईला घेऊन जाणाऱ्या चार टेम्पोमधील ऐंशी म्हशी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील वडगाव बाजारातून चार टेम्पोमधून म्हशी मुंबईच्या देवनार येथे कत्तलीसाठी नेल्या जात होत्या. याची खात्री होताच पोलीस निरीक्षक पवार यांनी तात्काळ खालापूर टोल नाक्यावर नाकाबंदी केली. या नाकाबंदी दरम्यान चार टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये एकूण ऐंशी म्हशी आढळून आल्या. तपासणीत असेही निष्पन्न झाले की या चारही टेम्पोकडे आर टी ओ आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वाहतूक परवाना नव्हता. तसेच प्रत्येक टेम्पोत अंदाजे वीस म्हशी अत्यंत दाटीवाटीने भरण्यात आल्या होत्या आणि त्यांच्यासाठी हवा, पाणी, चारा याची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नव्हती. या कृत्याप्रकरणी पोलिसांनी करीम कलीम कुरेशी, हिदायत शहादात अब्बास सय्यद, फरान असलम अल्वी, रेहान असलम अल्वी, प्रताप भिका चव्हाण, बबन बाळाराम कांबळे आणि रमजान छेटू खान यांच्या विरोधात प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियमन एकोणीसशे साठचे कलम अकरा आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमन कलम एकशे एकोणीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
खालापूर तसेच पुणे जिल्ह्यातील काही गोरक्षकांनी फोन केला की एक्सप्रेसवेनं काही वाहनं जात आहेत आणि त्यामध्ये गोवंश असण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही खालापूर पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आणि कर्मचारी टोलनाका येथे लावले होते. त्या दरम्यान त्यांनी गोरक्षकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे गाड्यांच्या वर्णनाप्रमाणे आम्ही गाड्या अडवून त्यामध्ये चेक केल्या असता आम्हाला एकूण चार आयशर कंपनीचे ट्रक यामध्ये म्हैस या प्रकारातले जनावर आहेत ते मिळून आलेले आहेत. एकूण चारही गाड्यामध्ये एकूण प्रत्येक गाडीमध्ये वीस याप्रमाणे एकूण ऐंशी जनावर आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती रीतसर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम अकराप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये एकूण सात आरोपी सध्या आहेत. एकूण चार आयशर कंपनीचे ट्रक आहेत ते आपण ताब्यात घेतलेले आहेत. सध्या त्या सर्व म्हैस या प्रकारातील जनावरांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना गोशाळेत जमा करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर आम्ही कारवाई करीत आहोत.